पद्मशाली समाजाचा वधूवर परिचय मेळाव्यात मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, संग्राम निलपत्रेवार यांनी केले आवाहन. नांदेड येथे अखिल भारतीय पद्मशाली संगम व मराठवाडा पद्मशाली महिला संघटना व नांदेड जिल्हा पद्मशाली युवा संघटनेच्या वतीने 10 डिसेंबर रोजी वधूवर परिचय मेळावा आयोजित केला आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटक महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या हस्ते तर प्रमुख उपस्थिती आमदार कैलास सेठ गोरंट्याल यांची उपस्थिती लाभणार आहे. त्याचबरोबर सर्व पक्षातील राजकीय व सामाजिक कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. आयोजकातर्फे सर्व समाज बांधवांना अशी विनंती करण्यात आली आहे की या कार्यक्रमासाठी आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे.
दिनांक 10 डिसेंबर 2023 रोजी स्वर्गीय भूदेवी किशन शेठ गोरंट्याल सभागृहामध्ये अग्रसेन भवन दूध डेअरी नांदेड येथे पद्मशाली समाजाचा राज्यस्तरीय उपवधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. हा मेळावा अखिल भारत पद्मशाली संगम व मराठवाडा पद्मशाली महासभेअंतर्गत मराठवाडा पद्मशाली महिला संघटना व नांदेड जिल्हा पद्मशाली युवक संघटनेच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम आयोजन करण्यासाठी अखिल भारतचे अध्यक्ष श्रीधरजी सुंकरवार साहेब, उपाध्यक्ष प्रल्हादजी सुरकुटवार साहेब, ज्येष्ठ मार्गदर्शक अखिल भारत संगमचे सचिव लक्ष्मणजी गोने साहेब व डॉक्टर मारुतराव ख्यातमवार साहेब या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली मी संग्राम नीलपत्रेवार व कविताताई गडम हे आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली परिचय मेळाव्याचे आयोजन करत आहोत. हा परिचय मेळाव्यासाठी गेल्या 2-3 महिन्यापासून नांदेड जिल्ह्यासह सबंध मराठवाडा, तेलंगणा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ या राज्यामध्ये पद्मशाली समाज बांधवापर्यंत पोहोचून तेथील वधूवरांची माहिती संकलित करून आम्ही एक या ठिकाणी स्मरणिका प्रसिद्ध करत आहोत. त्या स्मरणिकेमध्ये जवळपास 1000च्या वर वधूवरांची नोंदणी केलेली आहे, ज्यामध्ये डॉक्टर, इंजिनियर, वकील व उच्च शिक्षित वधूवरांची आम्ही त्याची नावे समाविष्ट करून ह्या सर्वांना समाज बांधवांना एकत्रित येण्यासाठी एक व्यासपीठ उपलब्ध व्हावे म्हणून आम्ही ह्या परिचय मेळाव्याचे आयोजन केलेलं आहे. आणि ह्या परिचय मेळाव्याच्या उद्घाटनासाठी महाराष्ट्राचे लोकप्रिय माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब, तसेच नांदेड माजी मंत्री DP Sawant साहेब, आमदार राजूरकर साहेब, मोहन हंबर्डे साहेब, आमदार वसंतराव चव्हाण साहेब, भाजपाचे नेते दिलीप कंदकुर्ते साहेब यांच्यासह समाजातील तळागाळातील व इतर पक्षातील समाज बांधवाचे ज्येष्ठ नेते या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तरी मी समाज बांधवांना जास्तीत जास्त आवाहन करू इच्छितो.
तसेच या कार्यक्रमाला विशेष म्हणजे त्याला विशेष अतिथी म्हणून कैलासशेठ गोरंट्याल हे आमदार, जालन्याचे आमदार उपस्थित राहणार आहेत आणि या मेळाव्याला सुद्धा त्यांनी विशेष देणगी सुद्धा दिलेली आहे. त्यांच्यासोबत आमच्या समाज बांधवांनी बऱ्याच लोकांनी देणगी देऊन हा कार्यक्रम आम्ही पुढे करत आहोत. आणि हा कार्यक्रम झाल्यानंतर अक्षय तृतीयाला या कार्यक्रमातून चार पैसे बचत करून आम्ही विवाह सोहळ्याचं सुद्धा आयोजन महासभेच्या अंतर्गत त्यांच्या मार्गदर्शनाखाली करणार आहोत. या मेळाव्याला मी असे आवाहन करू इच्छितो की समाज बांधवांनी आपल्या विवाहयोग्य उपवधूवरांना या विवाह सभास्थळी, मेळावास्थळी आपल्या सोबत घेऊन यावं आणि त्या ठिकाणी परिचय आपला करून द्यावा, एवढेच आवाहन करतो. जय हिंद, जय मराठी.
आमच्या समाजाचे कुलदैवत जय मार्कंड ऋषीला प्रणाम करून सांगते. 10 तारखेला जे वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे, आता सध्या आमचे युवा संघटनेचे अध्यक्ष संग्राम निलपत्रेवार पुरेपूर माहिती दिलेली आहे. अजून मी आभार मानू इच्छिते आमचे अध्यक्ष, ते ह्या प्रोग्रामचे अध्यक्ष आहेत सुपरवार मामा जे आहेत आणि उद्घाटक आपल्याला माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब आणि तसेच आमचे समाजाचे एकमेव आमदार हे कैलास सेठ गोरंट्याल हे लाभलेले आहेत. ह्या दोन्ही व्यक्तिमत्व आणि वरिष्ठ मंडळी आमचे अखिल भारतीय समाजाचे वरिष्ठ मंडळी सुरकुटवार उपाध्यक्ष आणि सेक्रेटरी गोने यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही सगळे मार्गदर्शनात पूर्ण हा प्रोग्राम आज इथपर्यंत आलेला आहे. उद्याचा हा प्रोग्रामासाठी आम्ही सगळ्यांना आवाहन करू इच्छिते समाज बांधवांना की पूर्ण समाज बांधव उपस्थित राहून आम्हाला मोलाचे सहकार्य द्यावे. वधूवर जे पण परिचय देतील त्यांचं मी आवाहन करू इच्छिते. बस त्यांना एवढं सांगून अजून एक सांगायची इच्छा आहे, ह्या प्लॅटफॉर्म जे वधूवर परिचय मेळाव्याचा प्लॅटफॉर्म आहे तिथं आम्ही एका वधू आणि वराचं एक लग्न जमलेलं आहे, त्याचं आम्ही विवाह आमच्या संघटनेतर्फे लावून देणार आहे. ते एक शुभ कार्य आम्ही करणार आहे आणि पुढे येत्या अक्षय तृतीयाला तर 101 विवाह करण्याचा संकल्प केला आहे. ते सगळ्या समाज बांधवाच्या सहकार्याने पूर्ण होईल ही अपेक्षा व्यक्त करते मी.